शुभ सकाळ विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग. आपण इयत्ता बारावी अर्थशास्त्र प्रकरण सात बघत आहोत. प्रकरण सात राष्ट्रीय उत्पन्न. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण सातमध्ये भाग एक हा राष्ट्रीय उत्पन्न, त्याची व्याख्या, वैशिष्ट्य आपण बघितलं. नंतर भाग दोनमध्ये तुम्हाला बघायला मिळे मिळेल राष्ट्रीय उत्पन्नाचा चक्रीय प्रवाह मिळेल. भाग तीनमध्ये तुम्हाला राष्ट्रीय उत्पन्नाच्या संकल्पना बघायला मिळाल्या. भाग चारमध्ये राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पद्धतीमधली पहिली पद्धत आपण बघितली, उत्पादन पद्धत. भाग पाचमध्ये आपण राष्ट्रीय उत्पन्नाची दुसरी पद्धत मोजण्याची बघितली, उत्पन्न पद्धत. आणि आज आपण बघत आहोत राष्ट्रीय उत्पन्नाची शेवटची पद्धत, खर्च पद्धत. आपण आज ही पद्धत आपण सविस्तर बघणार आहोत. चला तर मग बघूया राष्ट्रीय उत्पन्नाची खर्च पद्धत. त्यापूर्वी आपण राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची जी काही खर्च पद्धत बघ बघणार आहोत, त्याच्यापूर्वी आपण कुठल्या तीन पद्धती बघितल्या त्याची नावं आपण बघणार आहोत. पहिली आपण उत्पादन पद्धत. ही पद्धत कशी आहे की देशामध्ये ज्या वस्तू आणि सेवा उत्पादित होतात त्याची गणना केली जाते पैशात, त्याचं उत्पादन पद्धत. आणि दुसरी पद्धत आपण बघितली उत्पन्न पद्धत. मग उत्पन्न पद्धतीमध्ये पण आपण काय बघितलं की ज्या वस्तू आणि सेवा उत्पादित होतात पण ते त्याचा उपभोग घेतला जातो आणि त्याच्यानुसार उत्पन्न मिळतं, भूमिश्रम, भांडवल, अशा प्रकारे ही उत्पन्न पद्धत बघितली. आणि आज आपण बघणार आहोत खर्च पद्धत. चला मग ख खर्च पद्धत म्हणजे काय हे आपण सविस्तर बघूया. मग खर्च पद्धतीनुसार एका वर्षाच्या कालावधीत देशात होणाऱ्या एकूण खर्चाचं मोजमाप केले जाते. एका वर्षाच्या कालावधीत सर्व व्यक्ती, उद्योग संस्था आणि शासनाने केलेल्या उपभोगावरील खर्चाचा आणि गुंतवणुकीवरील खर्चाची बेरीज म्हणजे काय? राष्ट्रीय उत्पन्न. बघा आता सोप्या भाषेत सांगते तुम्हाला मी की मनुष्य किंवा उद्योग संस्था असो, कुठलीही व्यक्ती असो, कुठलीही संस्था असो, काहीही असो, सरकार असो, की एका वर्षाच्या कालावधीत, कारण आपण राष्ट्रीय उत्पन्न मोजताना काय करतो, एका वर्षाच्या कालावधीत, मग एका वर्षाच्या कालावधीत त्यांनी जो काही खर्च केलेला आहे, ज्या खर्चाची मोजदाद आपल्याला सर्व व्यक्ती म्हणजे पूर्ण देशातील व्यक्ती, पूर्ण देशाचा उद्योग संस्था, शासन या सगळ्यांनी आपल्या उपभोगासाठी किंवा लोकांच्या गुंतवणुकीसाठी जो काही खर्च केलेला आहे या सगळ्यांची बेरीज म्हणजे काय? राष्ट्रीय उत्पन्न होय.
मग खर्च पद्धतीनुसार स्थूल राष्ट्रीय उत्पन्नाचं मोजमाप करताना खालील सूत्राचा विचार आपण केलेला आहे. एन आय म्हणजे काय? खर्च पद्धती बरोबर सी अधिक आय अधिक जी कंसात एक्स मायनस एम अधिक कंसात आर मायनस पी. आपण या सूत्राचा अर्थ आपण राष्ट्रीय उत्पन्नाच्या संकल्पना बघितल्या त्याच्यामध्ये बघितलेल्या आहेत. सी म्हणजे काय? कंजम्पशन. I म्हणजे काय? आयचा आपण अर्थ काय सांगितलाय? इन्व्हेस्टमेंट. जी म्हणजे काय? गव्हर्नमेंट. एक्स म्हणजे एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट. आणि आर म्हणजे काय? तर आर म्हणजे काय? एनी आणि देणी. म्हणजे काय की एनी मिळकत, एनी आणि त्याच्यातनं आपण देणी मायनस करणं. म्हणजे मराठीमधलं सूत्र बघा, राष्ट्रीय उत्पन्न बरोबर उपभोग अधिक गुंतवणूक अधिक सरकारी खर्च अधिक निर्यात मारी निर्यात मायनस आयात अधिक परकीय निव्वळ प्राप्ती. म्हणजे असं हे सरकारी याच्यामधनं खर्च पद्धतीमध्ये जर आपल्याला मोजायची असेल म्हणजे तिन्ही आपल्याला राष्ट्रीय उत्पन्न मोजताना कुठली पण एकच पद्धत वापरायची आहे. जर तुम्ही खर्च पद्धतीनुसार जर तुम्हाला राष्ट्रीय उत्पन्न मोजायचं असेल तर पुढील सूत्राचा वापर आपल्याला करावा लागतो. मग राष्ट्रीय उत्पन्न मोजताना ही जर खर्च पद्धतीचं तुम्हाला मी उदाहरण दिलं. मग उदाहरण देताना उदाहरण देताना आपल्याला काय काय बघितलं आपण? राष्ट्रीय उत्पन्न बरोबर उपभोग अधिक गुंतवणूक अधिक सरकारी खर्च अधिक निर्यात अधिक परकीय निव्वळ आहे. आता आपल्याला सी म्हणजे पहिलं मी तुम्हाला सांगितलं होतं उपभोग. उपभोग कुणाला म्हणतात? तर पहिला खाजगी अंतिम उपभोग खर्च, त्याला सी म्हटलं जातं. खाजगी उप अंतिम उपभोग खर्च म्हणजे काय? कुटुंबांनी अन्न, वस्त्र, निवारा यासारख्या वस्तूंवर केलेला खर्च ज्या लगेच वापरल्या जातात किंवा टिकाऊ वस्तूंवरील खर्च जसे गाडी, संगणक, दूरदर्शन, धुलाई यंत्र इत्यादींवरील खर्च ज्या जास्त दिवस वापरल्या जातात या सेवांवर खर्च जो काय होतो वा म्हणजे टिकाऊ वस्तूंवरचा खर्च, तसंच सेवा, वाहतूक सेवा, वै वैद्यकीय सेवा या सगळ्यांवरील जो काही खर्च असतो त्याला खाजगी अंतिम उपभोग खर्च असं म्हटलं जातं. यावरील खर्चसुद्धा आपल्याला कशामध्ये मोजतो आपण? तर खर्च पद्धतीमध्ये मोजला जातो. दुसरा खर्च आहे जो तुम्हाला आय सांगितला होता मी, स्थूल देशांतर्गत खाजगी गुंतवणूक. मग खाजगी उद्योजकांना पुन्हा स्थापन किंवा त्यांनी नवीन एखादा उद्योग स्थापन केला किंवा नाविन्यीकरण केलं आणि नवीन गुंतवणुकीवरील केलेला खर्च म्हणजे स्थूल देशांतर्गत गुंतवणूक खर्च होय. म्हणजे देशांतर्गत जो काही आपण स्वतःच्या उपभोगासाठी वरती बघितला म्हणजेच काय की नवीन गुंतवणूक करण्यासाठी जो काही खर्च केला जातो त्याला स्थूल देशांतर्गत खाजगी गुंतवणूक असं म्हटलं जातं. हे फक्त उद्योजक किंवा एखादा एखादे कंपनीवाला, एखादा एखादा दुकानदार वगैरे हा खर्च करत असतो की एखादी नवीन गोष्ट गुंतवणूक करण्यासाठी तो करत असतो. तिसरा खर्च इथं आलेला नाहीये. तिसरा खर्च मगाशी मी तुम्हाला सांगितला की सरकारी अंतिम उपभोग खर्च किंवा गुंतवणूक खर्च, त्याला जी असं म्हटलं जातं. मग तो हा खर्च कुठला आहे हो? मग सरकारी प्रशासकीय सेवांवर, कायदा सुव्यवस्था, संरक्षण, शिक्षण, आरोग्य इत्यादींवर केलेला खर्च म्हणजे सरकारी अंतिम उपभोग खर्च. बघा, सरकार आपल्याला विविध सेवा आपल्याला फुकट देत असतो. सरकारी हॉस्पिटल वगैरे किंवा रोडवर वगैरे, पोस्ट ऑफिस वगैरे अशा सेवा आपल्याला सरकार फुकट देत असतो. त्याच्यासाठी तो खर्च करावा लागतो. कायदा असतो, कायदा सांगितलं तुम्हाला मी आता, पोलीस वगैरे सुव्यवस्था आहे, संरक्षणासाठी आहे, शिक्षण आपल्याला सरकार बारावीपर्यंत मोफत देत आहे, आरोग्य सुविधा देत आहे. याच्यासाठी जो काही खर्च सरकारला करावा लागतो त्याला काय म्हटलं जातं? सरकारी अंतिम उपभोग खर्च जी असं म्हटलं जातं. मग उदाहरणार्थ बघा, रस्ते, रेल्वे, पूल, कालवे बांधणे अशा आधारभूत संरचनांसाठी हा खर्च करावा लागतो. आता चौथा खर्च आहे निर्यात, विदेशी गुंतवणूक, निव्वळ आयात निर्यात, म्हणजेच निर्यातमधनं आयात मायनस. एका वर्षाच्या कालावधीत देशात निर्यात मूल्य आणि आयात मूल्यातील फरक म्हणजे निव्वळ निर्यात. मी तुम्हाला संकल्पना समजवताना भाग तीन मध्ये सांगितलं होतं की एका समजा अमेरिकेत भारताने अमेरिकेला गहू पाठवले, किती पाठवले? समजा त्यांनी एक कोटीचे गहू पाठवले, परंतु भारताने तिकडनं ऐंशी हजाराचा माल मागवला, सॉरी ऐंशी लाखाचा माल मागवला. म्हणजेच मग निर्यात मायनस आयात, आयात ऐंशी लाखाची झाली आणि एक कोटीची निर्यात झाली, म्हणजेच राहिले वीस कोटी. म्हणजे नि वीस कोटी ही निव्वळ गुंतवणूक असेल. म्हणजेच निर्यात केलेला माल आणि आयात केलेला माल याच्यामधनं मायनस होऊन जो काही निव्वळ नफा राहतो किंवा निव्वळ हे होते निर्यात राहते, ते, ते आपल्याला त्याच्यामध्ये गणलं जातं. पाचवा आहे परदेशी नागरिकांना निव्वळ प्राप्ती, येणी आणि देणी. परदेशी नागरिकांनी देशातील वस्तू आणि सेवांवर केलेला खर्च आणि देशातील नागरिकांनी परदेशी वस्तू आणि सेवांवर केलेला खर्च यामधील प्राप्ती म्हणजे काय? निव्वळ प्राप्ती होय. बघा, परदेशातले लोक आपल्या देशात फिरायला येतात, फिरायला आल्यानंतर जो काही खर्च करतात तो काय होतं, ही आपल्याला येणी झाली, परंतु आपल्या देशातले लोक परदेशात फिरायला जातात आणि तिथं खर्च करतात. मग तिथला खर्च आणि इथला खर्च हा प्लस मायनस केला जातो आणि मग जो राहतो त्याला काय म्हटलं जातं, निव्वळ प्राप्ती असं म्हणतात. आर म्हणजे काय, परदेशी नागरिकांनी देशातील वस्तू आणि सेवांवर केलेला खर्च. आणि पी म्हणजे काय, देशातील नागरिकांनी परदेशातील लोकांवर केलेला खर्च. आलं लक्षात? अशा या पाच संकल्पना फार महत्त्वाच्या आहेत खर्च पद्धतीमध्ये. काय काय? खाजगी अंतिम उपभोग खर्च, स्थूल देशांतर्गत खाजगी गुंतवणूक खर्च, सरकारी अंतिम उपभोग खर्च, निव्वळ विदेशी गुंतवणूक किंवा निव्वळ आयात, एक्सपोर्ट मायनस इम्पोर्ट हे त्याच्यामध्ये गणलं जातं. हे महत्त्वाचं आहे. या सगळ्या संकल्पना आपल्याला लगोत्तरी याच्यामध्ये विचारल्या जातात. आता आपण ही पद्धती वापरताना काय दक्षता घ्यायला पाहिजे ते आपण बघणार आहोत. मग खर्च पद्धतीसाठी कुठल्या दक्षता घ्यायच्या? दुहेरी गणना टाळण्यासाठी सर्व प्रकारच्या अंतिम वस्तूंवर खर्च राष्ट्रीय उत्पन्नात समाविष्ट करू नये. म्हणजेच ज्या ज्या वस्तूंवर खर्च केला जातो पण अंतिम वस्तूंवर जो खर्च केला जातो त्यांचाच विचार करा, मध्यम वस्तूंचा विचार करायचा नाही, नाहीतर खर्च पद्धतीमध्ये दुप्पट तिप्पट खर्च केल दाखवला जाईल. दुसरं आहे, जुन्या वस्तूंच्या विक्रीसाठी केलेला खर्च राष्ट्रीय उत्पन्नात धरायचा नाही. आपण पाठीमागच्या पद्धतींमध्ये पण बघितलं होतं की जुन्या वस्तूंचा समावेश कुठल्याही प्रकारे करायचा नाही, कारण तो चालू वर्षाच्या उत्पादनात केला जात नाही, तो ज्या वर्षी ती वस्तू उत्पादित झाली त्याच्यामध्ये तो केलेला असतो. तसंच तिसरं, शिष्यवृत्ती, निवृत्ती वेतन, बेकारी भत्ता यासाठी हस्तांतरित देणी याच्यामधलं जे काही जो काही खर्च करावा लागतो त्याचाही समावेश याच्यात करायचा नाही. चौथं, भाग रोखे, कर्ज रोखे यासारख्या वित्तीय जिंदगींवर खर्चाचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नात करत नाही. जवळजवळ उत्पादन पद्धत, उत्पन्न पद्धत आणि खर्च पद्धतीमध्ये दक्षता ह्या जवळजवळ सारख्याच आहे, कारण त्या व्यवहारामध्ये वस्तू आणि सेवांच्या प्रवाहात वाढत असतात, म्हणून कर्जरोखे, भागधारक वगैरे यांचाही समावेश याच्यामध्ये होत नाही. अप्रत्यक्ष कराची रक्कम राष्ट्रीय उत्पन्नात मोजू नये, कारण अप्रत्यक्ष कर हा व्यक्तीने स्वतः भरलेला नसतो आणि ती वस्तू कधी विकली जाते किंवा पुढच्या वर्षीही विकली जाते, त्याच्यामुळे त्याचा समावेश याच्यामध्ये करायचा नाही. अनुदान रक्कम राष्ट्रीय उत्पन्नात मोजायची नाही. म्हणजे एवढ्या दक्षता आपल्याला घ्यायच्या आहेत. काय काय दक्षता घ्यायच्या आहेत?
की दुहेरी गणना, दुहेरी म्हणजे एकदाच अंतिम खर्च त्याच्यामध्ये मोजला, दुहेरी गणना करायची नाही, जुन्या वस्तू घ्यायच्या नाही, शिष्यवृत्ती वगैरे निवृत्तीवेतन, बेकारी भत्ता यांचाही समावेश याच्यामध्ये करायचा नाही, कर्जरोखे वगैरे यांचा समावेश नाही, अप्रत्यक्ष कराचा समावेश नाही, अंतिम वस्तू आणि सेवांचा समावेश रा-, राष्ट्रीय उत्पन्नात करावा आणि अनुदानाची रक्कम सुद्धा याच्यात मोजू नये. मग या तीन पद्धती आपण बघितल्या, उत्पादन, उत्पन्न आणि खर्च. या तिन्ही पद्धतींपैकी उत्पादन पद्धत आणि उत्पन्न पद्धतीचाच वापर मोठ्या प्रमाणात होतो, खर्च पद्धतीचा वापर याच्यामध्ये होत नाही. अमेरिका आणि इंग्लंडसारख्या प्रगत देशामध्ये उत्पन्न पद्धती लोकप्रिय आहे. काही व्यावहारिक अडचणीमुळेच खर्च पद्धतीचा वापर क्वचितच होतो, अन्यथा कुठल्याही देशात खर्च पद्धतीचा वापर होत नाही. भारताचे राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी केंद्रीय सांख्यिकी संघटना उत्पादन पद्धतीचा आणि उत्पन्न पद्धतीचाच वापर करत असते, त्याच्यामुळे ही खर्च पद्धत क्वचितच वापरली जाते. आता तुमच्या माहितीसाठी तुम्हाला माहिती आहे का, हे माहिती हवं असायला हवं तुम्हाला की मिश्र उत्पन्न म्हणजे स्वयंरोजगार स्वयंरोजगार करणाऱ्या व्यक्तीचं उत्पन्न होय. मिश्र उत्पन्न कोणाला म्हणतात की जे स्वतः कमवतात किंवा घरामध्ये शेती पण करतात, कुक्कुटपालन पण करतात, मत्स्य व्यवसाय पण करतात, त्याला मिश्र उत्पन्न असं म्हणतात. जे स्वतःची जमीन, कामगार, भांडवल आणि उद्योजकतेचा वापर करून विविध वस्तू आणि सेवांच्या निर्मितीसाठी करतात. या गोष्टी तुम्हाला माहिती असण्या गरजेच्या आहे. आता मिश्र उत्पन्न आणि या गोष्टी या अभ्यासात नाही विचारल्या जात, पण तुम्हाला माहिती असलं पाहिजे. तर आपल्या आज आज या तीन पद्धती संपलेल्या आहेत, उत्पादन पद्धत, उत्पन्न पद्धत आणि आज जी घेतली ती आपण खर्च पद्धत घेतलेली आहे. या प्रकरणाच्या शेवटच्या भागात आपण बघणार आहोत राष्ट्रीय उत्पन्न गणनेसाठी कुठल्या कुठल्या अडचणी येतात. धन्यवाद.